नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि आता महाराष्ट्रामध्ये प्रचारांची रणधुमाळी सुरू आहे. एकीकडे महाविकास आघाडी आहे तर एकीकडे महायुती आहे. महाविकास आघाडीमध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले हे आहेत, तर महायुतीमध्ये अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आहेत. आघाडी विरुद्ध युती आणि अशात आता फाईट ही होणार आहे. पण सगळ्यात जास्त टफ फाईट कुठे कुठे होऊ शकते त्याचे काही अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून घेतो. पण यातले सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे ह्या मैत्रीपूर्ण लढती असू शकतात किंवा सेना विरुद्ध सेना किंवा काँग्रेस विरुद्ध काँग्रेस, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी किंवा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा या फाईट असू शकतात. तर पहिली जागा आहे नेवासा विधानसभा मतदारसंघामधनं विठ्ठलराव लांघे हे शिवसेना एकनाथ शिंदे यांचे उमेदवार आहेत, तर शंकरराव गडाख हे उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत. अजित पवार गटाचे अब्दुल शेख यांनी या ठिकाणाहून अर्ज भरला होता. हे देखील उत्सुक होते, इच्छुक होते, परंतु त्यांची माघार झालेली आहे. शंकरराव गडाख विद्यमान आहेत, आमदार आहेत नेवासा विधानसभा मतदारसंघाचे, मोठी चांगली पकड त्यांची आहे. अपक्ष म्हणून ते निवडून आले होते दोन हजार एकोणावीसला आणि नंतर ते उद्धव ठाकरे यांच्या सोबत गेले. फुटीनंतर ते उद्धव ठाकरेंच्या सोबतच राहिले आणि आता उद्धव ठाकरेंनी त्यांना पुनश्च एकदा उमेदवारी जाहीर केलेली आहे. विठ्ठलराव लांघे हे एकनाथ शिंदे यांचे उमेदवार आहेत, त्यांना टफ देण्यासाठी ते मैदानात असणार आहेत. तर पुढील जागा आहे बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची. संजय गायकवाड जे एकनाथ शिंदे यांचे उमेदवार आहेत आणि जयश्री शेळके ज्या उद्धव ठाकरे यांच्या उमेदवार आहेत. भाजपचे विजयराज शिंदे हे या मतदारसंघामधनं इच्छुक होते, परंतु भाजपने युतीचा धर्म पाळत विजयराज शिंदे यांना आपल्या तिकिटाची किंवा आपल्या उमेदवारीची माघार घेण्यासाठी परिपूर्ण अशी तयारी केली आणि त्यांनी माघार घेतली. त्यामुळे संजय गायकवाड जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या विजयाच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. जयश्री शेळके यांचं देखील स्थानिक संघटन अतिशय मजबूत आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जयश्रीताई शेळके यांचा चांगला कनेक्ट आहे आणि संजय गायकवाड हे एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक मानले जातात. एकनाथ शिंदे यांच्या सोबत ते गुवाहाटीला गेले. उद्धव ठाकरे यांची साथ सोडत त्यांनी एकनाथ शिंदेंना जवळ केलेलं होतं. त्यामुळे भाजपचे विजयराज शिंदे यांनी जी माघार घेतली आहे त्यामुळे संजय गायकवाड यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. तर पुढील उमेदवार आहेत चिखली विधानसभा मतदारसंघामधून श्वेता महाले आणि राहुल बोंद्रे असा पारंपरिक सामना या ठिकाणी होतो. आताही तसाच सामना होतो आहे. श्वेता महाले या भाजपकडनं लढतायत, राहुल बोंद्रे हे काँग्रेसकडनं लढतात. श्वेता महाले या देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्तीय मानल्या जातात आणि देवेंद्र फडणवीसांच्या मर्जीतल्या मंत्र्यांपैकी, आमदारांपैकी त्यांचं नाव पुढे येतं. तर एकनाथ शिंदे गटाचे कुणाल गायकवाड हे या ठिकाणाहून इच्छुक होते, त्यांनी देखील अर्ज भरलेला होता. परंतु एकनाथ शिंदे यांनी कुणाल गायकवाड यांचा उमेदवारी अर्ज मागा घे माघार घेण्यासाठी त्यांना विनंती केली, मान्य केली आणि यामुळे श्वेता महाले या महायुतीच्या उमेदवार ज्यांच्या विरोधात बंडखोरी झाली असती तर त्यांचं चिखली विधानसभा मतदारसंघामधलं हे शीट धोक्यात आलं असतं. परंतु शिंदे गटाच्या कुणाल गायकवाड यांनी माघार घेतल्यामुळे त्यांच्या देखील विजयाच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. तर पुढील मतदारसंघ आहे पाथर्डी शेवगाव विधानसभा मतदारसंघ. मोनिका राजळे भाजपच्या उमेदवार आहेत, विद्यमान आमदार आहेत आणि प्रतापराव ढाकणे हे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडनंही निवडणूक लढतात. तर भाजपचेच गोकुळ दौंड यांची माघार झालेली आहे. गोकुळ दौंड यांना माघार घेण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांना यश मिळालेलं आहे. त्यामुळे मोनिका राजळे ज्या विद्यमान आमदार आहेत या या मतदारसंघातनं पुनश्च एकदा निवडून येण्याची शक्यता वर्तवली जाते. परंतु प्रतापराव ढाकणे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं उमेदवारी मिळवत या मतदारसंघामध्ये जो ओबीसीचा फॅक्टर आहे तो ओबीसीचा फॅक्टर आपल्या बाजूने झुकवण्यासाठी पूर्वतयारी केलेली आहे असंच आता बोललं जाऊ लागलेलं आहे. प्रतापराव ढाकणे आणि मोनिका राजळे यांच्यामध्ये हा सामना आहे पाथर्डी शेवगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आणि याच पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये लक्षणीय संख्या ही ओबीसी समाजाची आहे आणि त्यामुळे या ठिकाणी देखील मराठा विरुद्ध ओबीसी असं कार्ड चालणार आहे आणि त्यातच मोनिका राजळे आणि प्रताप ढाकणे हे ओबीसी नेते पुनश्च एकदा एकमेकांच्या समोर आहेत. ओबीसींची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदारसंख्या आहे, तर त्यामुळे प्रतापराव ढाकणे आणि मोनिका राजळे हे या शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामधनं एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ. दिलीप मोहिते पाटील आणि बाबाजी काळे यांच्यामध्ये हा सामना होतोय. शिंदे गटाच्या अक्षय जाधव यांची माघार आहे, यांनी माघार घेतलेली आहे. युतीमधनं दिलीप मोहिते पाटील आणि अक्षय जाधव हे या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक होते. दिलीप मोहिते यांना अजितदादा यांच्या राष्ट्रवादीकडनं उमेदवारी मिळाली आहे, तर बाबाजी काळे यांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं उमेदवारी मिळालेली आहे. तर शिंदे गटाचे अक्षय जाधव यांची माघार आहे. यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या उमेदवारांमध्ये या ठिकाणी टस्सल होती, परंतु विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील यांना अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं ही उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर पुढील मतदारसंघ आहे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ. विक्रमसिंह पाचपुते भाजपचे उमेदवार आहेत, तर अनुराधा नागवडे या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत. भाजपच्या प्रतिभा पाचपुते यांची माघार ही विक्रमसिंह पाचपुते यांच्या विजयाच्या दिशेने आहे. अनुराधा नागवडे या देखील चांगलं संघटन ठेवून आहेत आणि त्यामुळे एकनाथ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं त्या श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ लढत आहेत. तर पुढील मतदारसंघ आहे सांगली विधानसभा मतदारसंघ. पृथ्वीराज पाटील काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर सुधीर गाडगीळ हे भाजपचे उमेदवार आहेत. याच सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या शिवाजीराव डोंगरे यांची माघार झाल्यामुळे सुधीर गाडगीळ यांच्या गटामध्ये एक मोठं चैतन्य निर्माण झालेलं आहे. सुधीर गाडगीळ हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे. परंतु आपण सांगलीचा जर विचार केला तर या ठिकाणाहून देखील काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार हे लोकसभेला निवडून आलेले होते आणि त्यामुळे पृथ्वीराज पाटील यांना ते बॅकिंग मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. त्यामुळे काँग्रेसचा या ठिकाणी चांगला होल्ड आहे आणि सांगली विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस देखील आपल्याकडे ठेवू शकतो असं देखील सांगितलं जात आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे दौंड विधानसभा मतदारसंघ. राहुल कुल हे भाजपचे उमेदवार आहेत, तर रमेश थोरात हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत. अजित पवार गटाच्या वीर धवल जगदाळे यांनी माघार घेतलेली आहे आणि राहुल कुल यांच्यासाठी ते एक अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. राहुल कुल हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात, त्यांच्या मर्जीतले मानले जातात आणि राहुल कुल यांच्या पत्नी यांनी दोन हजार एकोणावीसची लोकसभा ही सुप्रिया सुळे यांच्या विरोधात फडणवीसांच्या सांगण्यावरूनच लढलेली होती आणि त्यांना देखील बहु दो दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळालेली होती. आणि या विधानसभा निवडणुकीत दौंड विधानसभा मतदारसंघामधनं राहुल कुल हे विद्यमान आमदार आहेत. रा रमेश थोरात हे देखील त्यांना चांगली टक्कर देतील आणि त्यांच्या मागे शरद पवारांची देखील ताकद या दौंड विधानसभा मतदारसंघामधनं उभी राहणार आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड विधानसभा मतदारसंघ. क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि जयदत्त क्षीरसागर यांची माघार आणि आत्ताच आलेल्या अपडेटनुसार योगेश क्षीरसागर यांच्या पाठीशी आता जयदत्त क्षीरसागर उभे राहिलेले आहेत. संदीप क्षीरसागर जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत आणि योगेश क्षीरसागर हे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. जयदत्त क्षीरसागर यांनी देखील या ठिकाणाहून उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता, परंतु योगेश क्षीरसागर यांना अजित पवारांच्या वतीने उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जयदत्त क्षीरसागर यांनी माघार घेतली आहे आणि योगेश क्षीरसागर यांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. तर विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर हे आता सध्या या पद्धतीच्या वातावरणात जरी कमकुवत दिसत असले तरी लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी बीडचे खासदार, नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांच्यासाठी मोठी कामगिरी केलेली आहे आणि त्यांच्या जाहीर सभेत त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे, संदीप क्षीरसागर यांनी असं म्हटलेलं आहे की बाप्पा, तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी मी प्रचंड काम केलंय, आता तुमची वेळ आहे मला निवडून आणण्याची. त्यामुळे बीडचे खासदार कशा पद्धतीनं या संपूर्ण प्रक्रियेमध्ये लक्ष घालतात आणि ते संदीप क्षीरसागर यांच्यासाठी किती काम करतात हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. जयदत्त क्षीरसागर यांचा एक मोठा होल्ड ह्या बीड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि त्यांची ताकद आता योगेश क्षीरसागर यांच्या बाजूने उभी करण्यात आलेली आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे चांद चंदगड विधानसभा मतदारसंघ. नंदिनी बाभुळकर या राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडनं लढतात, तर राजेश पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाकडनं लढतात. भाजपचे शिवाजीराव पाटील यांचा अपक्ष अर्ज कायम आहे आणि त्यामुळे या ठिकाणी राजेश पाटील यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते. नंदिनी बाभुळकर या या ठिकाणाहून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं उमेदवार आहेत राजेश पाटील आणि शिवाजी पाटील यांच्यामधलं हे वैर आता कशा पद्धतीनं राजकीयदृष्ट्या एकत्र येतं आणि युतीच्या उमेदवाराला बळ मिळतं का हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघामधली ही लढत आहे. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे पुरंदर विधानसभा मतदारसंघ. आता या मतदारसंघाचं गणित जर आपण पाहिलं तर संभाजी झेंडे हे राष्ट्रवादी अजित पवार या गटाचे उमेदवार आहेत. विजय शिवतारे हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत, तर संजय जगताप हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. शिंदे गट आणि अजित पवार गट माघार घेण्यास तयार नव्हते, म्हणून या ठिकाणी ही मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. परंतु या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये संजय जगताप यांना लॉटरी लागण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मंडळी, आता विजय शिवतारे किंवा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आत्ताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यामध्ये विजय शिवतारे आणि अजित पवार यांचं वैर जुनंच आहे आणि ते आता युतीच्या धर्मामुळे केवळ सोबत होते, परंतु त्यांनी अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी काम केलं नाही म्हणून अजित पवार नाराज होते असं देखील म्हटलं गेलं आणि म्हणून त्यांनी संभाजी झेंडे यांची उमेदवारी कायम ठेवली आणि एकनाथ शिंदे यांचे उमेदवार विजय शिवतारे यांच्या अडचणीत ही मोठी वाढ झाल्याचं या ठिकाणी बघायला मिळतंय. संजय जगताप यांना या ठिकाणाहून विजय सोपा करण्याची संधी मात्र आता निर्माण झालेली आहे. तर पुरंदर विधानसभेचा हा आढावा आहे. पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे उदगीर विधानसभा मतदारसंघ. संजय बनसोडे विरुद्ध सुधाकर भालेराव हे रिंगणामध्ये आहेत. संजय बनसोडे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, तर सुधाकर भालेराव हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत. भाजपच्या विश्वजीत गायकवाड यांची माघार आहे आणि त्यामुळे संजय बनसोडे यांच्या विजयाच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. सुधाकर भालेराव हे देखील मोठ्या प्रमाणात आपलं संघटन ठेवून आहेत आणि त्यांनी आता शरद पवारांकडनं उमेदवारी मिळवण्यास ते सक्षम झालेले आहेत. त्यामुळे संजय बनसोडे हे कधी काळी शरद पवारांचे निकटवर्ती होते, ते अजित पवारांच्या सोबत गेले. सुधाकर भालेराव यांनी अजित शरद पवारांकडनं उमेदवारी मिळवल्यामुळे या ठिकाणी मोठी चुरस निर्माण झालेली आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या विश्वजीत गायकवाड यांची माघार असल्यामुळे ती त्या ठिकाणाहून थोडासा फायदा हा संजय बनसोडे यांच्या बाजूने निश्चितच झुक झुकताना दिसतोय, परंतु सुधाकर भालेराव यांच्याकडे आता शरद पवारांची उमेदवारी आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ. भाऊसाहेब कांबळे जे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आहेत, तर हेमंत आगळे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. शिवसेना शिंदे गटाचे प्रशांत लोखंडे यांची माघार आहे आणि त्यामुळे भाऊसाहेब कांबळे यांच्या विजयाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. प्रशांत लोखंडे अंदरुनी पद्धतीने किती काम भाऊसाहेब कांबळे यांचं करतात हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे आणि यामध्ये पारंपरिक विरोधक हेमंत आगळे हे आहेत काँग्रेसकडनं, त्यामुळे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये काय निकाल येतो हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं होणार आहे. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे पारनेर विधानसभा मतदारसंघ. पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये राणी लंके ज्या निलेश लंके यांच्या पत्नी आहेत आणि त्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. काशीनाथ दाते हे अजित पवारांचे उमेदवार आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होती आहे पारनेर विधानसभा मतदारसंघात आणि याच ठिकाणी अजित पवार गटाचे सुजित झावरे पाटील यांनी माघार घेतल्यामुळे काशीनाथ दाते यांच्या गटात एक मोठी सुटकेचा निश्वास आहे, परंतु राणी लंके या आपले पती निलेश लंके यांची मोठी ताकद आता अहमदनगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे राणी लंके यांच्या विजयाच्या आशा देखील पल्लवित झालेल्या आहेत. आपल्याच संघटनात्मक कार कामामधनं निलेश लंके हे राणी लंके यांना विजयी करून आणतील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना पारनेर विधानसभा मतदारसंघामधनं आहे. त्यामुळे राणी लंके या सरस ठरतील असं देखील काही जणांचं म्हणणं आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे धाराशिव विधानसभा मतदारसंघ. अजित पिंगळे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत, तर कैलास पाटील हे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आहेत. शिंदे गटाच्या सूरज साळुंके यांची माघार झाल्यामुळे अजित पिंगळे यांना एक पद्धतीनं बळच धाराशिव विधानसभा मतदारसंघात मिळालं आहे. परंतु सूरज साळुंके हे अजित पिंगळे यांच्या पाठीशी किती ताकदीनं उभे राहतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि कैलास पाटील जे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आहेत ते देखील या ठिकाणी आपलं चांगलं संघटन ठेवून आहेत. मंडळी, आपण जर का मराठवाड्याचा विचार केला तर धाराशिव, बीड, जालना, परभणी ही अतिशय प्रभावित झालेली जिल्हे आहेत जी आरक्षण लढ्याच्या अनुषंगाने प्रभावित झालेली जिल्हे आहेत. मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी आरक्षण बचाव लढ्याच्या प्रभावाने ही जिल्हे प्रभावित झालेले आहेत. त्यात लोकसभेचे निकाल आपल्याला बघायला मिळालेले आहेत. धाराशिवमधनं ठाकरेंचे उमेदवार हे विजयी झालेले आहेत, त्यामुळे कैलास पाटील याच्या यांच्या विजयाच्या आशा पल्लवित आहेत. अजित पिंगळे हे शिंदेंचे उमेदवार आहेत आणि शिंदेंच्या सूरज साळुंखे यांची माघार असल्यामुळे त्यांच्याकडे देखील एक मोठं शक्तिस्थान आहे असं देखील म्हणायला हरकत नाही. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे येवला विधानसभा मतदारसंघ. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि छगन भुजबळ विरुद्ध माणिकराव शिंदे अशी ही पारंपरिक मित्र असलेले परंतु काही काळापूर्वी विरोधात गेलेले अशी ही लढत आहे मंडळी. छगन भुजबळ जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं लढतात, तर माणिकराव शिंदे हे राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडनं लढतात. ठाकरे गटाचे कुणाल दराडे यांची माघार आहे. छगन भुजबळ ओबीसी नेते म्हणून समोर आलेले आहेत. मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण लढ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना आपल्या भाषणातून किंवा आपल्या वक्तव्यातून उत्तरे देणारे एकमेव छगन भुजबळ आहेत आणि मनोज जरांगे पाटील हे छगन भुजबळ यांच्यावरती आरोप प्रत्यारोप करून त्यांच्या मराठा विरुद्ध ओबीसी लढ्यामध्ये हे एक मोठं महत्त्वाचं कारण येऊन गेलेलं आहे. तर मंडळी, माणिकराव शिंदे जे आहेत तेच छगन भुजबळ यांना येवला मतदारसंघामध्ये घेऊन येणारे आहेत. मंडळी, आपण छगन भुजबळांचा इतिहास जर पाहिला तर छगन भुजबळ हे मुंबईमधनं निवडणूक लढायचे, परंतु माणिकराव शिंदे यांनीच त्यांना येवला मतदारसंघात घेऊन आलेले होते. त्यांचं संघटन त्यांनी मजबूत केलेलं होतं आणि नंतर माणिकराव शिंदे हे छगन भुजबळ यांच्यापासून विभक्त झाले. एका निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याच्या निवडीवरून ही माघार घेतल्याचं त्यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं आणि तेच माणिकराव शिंदे आता पवारांनी हेरलेले आहेत. म्हणजे ज्या माणिकराव शिंदे यांनी छगन भुजबळ यांना येवला विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढण्यासाठी बोलवलेलं होतं, तेच माणिकराव शिंदे आता छगन भुजबळांच्या विरोधात येवल्यामधनं उभे आहेत. त्यामुळे ही लढत अतिशय चुरशीची असणार आहे आणि या ठिकाणी ठाकरे गटाचे कुणाल दराडे यांनी माघार घेतलेली आहे. त्यामुळे हा काय निकाल येतो हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे आष्टी विधानसभा मतदारसंघ. सुरेश धस, बाळासाहेब आजबे, मेहबूब शेख आणि अजित पवार गट किंवा भाजप या ठिकाणाहून माघार घ्यायला तयारच नव्हते आणि ही देखील लढत युतीमधली मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते असं म्हटलं जात आहे. तर मंडळी, सुरेश धस जे आहेत ते भाजपचे उमेदवार आहेत, बाळासाहेब आजबे हे राष्ट्रवादी अजित पवारांचे उमेदवार आहेत आणि मेहबूब शेख हे राष्ट्रवादी शरद पवारांचे उमेदवार आहेत. बाळासाहेब आजबे विद्यमान आमदार आहेत, सुरेश धस यांना भाजपने उमेदवारी दिलेली आहे आणि मेहबूब शेख हे शरद पवार यांच्या गटातले एक प्रमुख नेते आहेत. त्यामुळे मेहबूब शेख यांना जी उमेदवारी जाहीर झालेली आहे या उमेदवारीवरून मराठा विरु समाजात एक वेगळ्या पद्धतीचा संतोष आहे. आपण मतदान करावं तर कुणाला करावं अशा पद्धतीचे प्रश्न या आष्टी विधानसभा मतदारसंघामधनं काही वेळा विचारले गेले आहेत. काही कार्यकर्त्यांच्या, काही नागरिकांच्या, मतदारांच्या इंटरव्ह्यूमधनं तसे प्रश्न पुढे आलेले आहेत. त्यामुळे मेहबूब शेख हे शरद पवारांचे उमेदवार आणि बाळासाहेब आजबे हे अजित पवारांचे उमेदवार एकमेकांच्या समोर आहेत आणि सुरेश धस जे निकटवर्ती आहेत पंकजा मुंडे आणि मुंडे फॅमिलीचे, त्यांना भाजपकडनं उमेदवारी ही देण्यात आली आणि बाळासाहेब आजबे हे देखील या ठिकाणी लढतात. तर ही अशी मैत्रीपूर्ण लढत आष्टी विधानसभा मतदारसंघात होती आहे. मेहबूब शेख हे शरद पवारांचे उमेदवार आहेत. पुढचा मतदारसंघ आहे पंढरपूर विधानसभा मतदारसंघ. भगीरथ भालके हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, अनिल सावंत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत आणि समाधान आवताडे हे भाजपचे उमेदवार आहेत. काँग्रेस आणि शरद पवार गट माघार घ्यायला तयार नव्हते म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीकडनं दोन उमेदवार आलेले आहेत. समाधान आवताडे यांना पुनश्च एकदा या ठिकाणाहून तिकीट मिळालेलं आहे. मंडळी, अनिल सावंत जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं लढतात, तर भगीरथ भालके हे देखील काँग्रेसकडनं लढतात. आता पंढरपूर, मोहोळ, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील घराण्याचं एक मोठं वर्चस्व आहे आणि याच वर्चस्वातून शरद पवारांनी मोहिते पाटलांना आपल्याकडे घेतलेलं आहे आणि त्यांच्या मर्जीतले उमेदवार निश्चितच या ठिकाणी शरद पवारांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत आणि अनिल सावंत हे मर्जीतले उमेदवार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे अनिल सावंत आणि भगीरथ भालके हे महाविकास आघाडीचे उमेदवारच आता पंढरपूरमध्ये एकमेकांच्या विरोधात आहेत. समाधान आवताडे हे विरोधातील उमेदवार आहेत. तर पंढरपूर विधानसभेच्या निवडणुकीतली ही चुरस आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं साधारणतः एकवीस मतदारसंघामध्ये एकतर माघार घेण्यासाठी आपल्याच पक्षातील किंवा आपल्याच युतीतील उमेदवाराला बळ देण्यात आलेलं आहे किंवा काही मतदारसंघामध्ये तीन तीन उमेदवार हे या ठिकाणी आहेत, ज्याचा आष्टी विधानसभा आणि पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य पोस्ट करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि एक महत्त्वाची सूचना, या फोटोचे स्रोत आहेत बोल भिडू. धन्यवाद.